नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज दत्त जयंती होती. दत्त जयंतीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभरात साजरा झाला. गाणगापूर, अक्कलकोट, माहूर, शिर्डी आदी ठिकाणच्या मंदिरात दत्त जयंती साजरी करण्यात आली. धाराशिव शहरातीलही समतानगर आणि इतर दत्त मंदिरात दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. इकडं मुंबईत मंत्रिमंडळाचं विस्ताराचं गुऱ्हाळ अद्यापही चालूच आहे. आता सायंकाळी साडेसहा पर्यंत मंत्रिमंडळात कोणाकोणाचा समावेश असेल याची नाव यादी जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र उद्या नागपूर येथे तेथील राज्यपाल भवनावर निश्चितपणे मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडेल असं सर्व तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आता सांगत आहेत. मंत्रिमंडळ विस्ताराला उशीर का होत आहे? तर तिन्ही पक्षा किती कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद घ्यायची याबाबत वादविवाद आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक पक्षात भाजप देवेंद्र फडणवीस यांच्या याच्यात कोणा कोण कोणाला मंत्री करायचं, एकनाथ शिंदे यांच्या यांच्या पुढे पण कोणाला आपल्या सत्तावन्न आमदारापैकी मंत्री करायचं, तर अजित पवारांनाही आपल्या राष्ट्रवादीतील एक्केचाळीस पैकी किती जणांना मंत्रीपद आपण देऊ शकू हा प्रश्न आहे. त्यामुळेच मंत्रिमंडळ विस्ताराला उशीर होत आहे. परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दिल्लीत होते, पण दिल्लीत दोघांनी एकत्रित कोणाला कोणाच्या भेटीगाठी घेतल्या हे काही दिसून आलं नाही. तिथं देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि पंतप्रधानांची भेट घेतली आणि तिथं त्यांनी भाजपच्या मन कोणाला मंत्री करायचं याची यादी पण ठेवून ते ठेवून आले.
<clears throat> अजित पवारांनी त्यांचे जे कोण नऊ नऊ जणांना मंत्रीपद, नऊ ते दहा जणांना मंत्रीपद मिळणार आहे त्यांची त्यांची यादी त्यांनी भाजप सृष्टीकडे दिली असणार हेही नक्की. आणि एकनाथ शिंदे यांनी ते हे दोघं दिल्लीत असताना एकनाथ शिंदे दिल्लीला गेले नव्हते, मुंबईतच होते. त्यांनी त्यांच्या पुढेही आपल्या बारा तेरा कोणत्या बारा तेरा जणांना आमदार आमदारांना मंत्रीपद द्यायचं हा चिंतेचा विषय आहे. आणि त्यामुळं त्यांनी येथेच राहून कोणते आपले बारा ते तेरा जण मंत्री संभाव्य मंत्री असतील याची यादी तयार केली असून ती काल संध्याकाळी ती यादी शक्यता त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची ज्यावेळेस त्यांनी त्यांच्या सागर बंगल्यावर जाऊन भेट घेतली त्यावेळेस दिली असणार. आणि मग एकत्रित तिन्ही पक्षाच्या मिळून चाळीस ते बेचाळीस किंवा त्रेचाळीस जणांची यादी देवेंद्र फडणवीसांनी परत दिल्लीत पाठवली असणार आणि त्या यादीला हिरवा कंदील मिळ मिळण्यास उशीर झाल्यामुळं जे अजित पवार दिल्लीत म्हणाले होते की शक्यता चौदा डिसेंबरला आम्ही मंत्रिमंडळाचा विस्तार करू, तो होऊ शकला नाही. इकडे राजभवनात परवा पासूनच शपथविधीच्या सोहळ्याच्या तयारी सुरू होती, मात्र अचानक काल त्यात त्यांनी बदल केला. मुंबईच्या राजभवनावरील शपथविधी सोहळ्याचं साठी आयोजित करण्यासाठी जो शामियाना वगैरे ते काम थांबवलं आणि नागपूरला तिथं शपथविधी सोहळ्यासाठी शामियाना वगैरे सर्व व्यवस्था करा असा आदेश दिला. एकंदरीत असं हे रखडत रखडत पुढं चाललेलं आहे. मात्र उद्या तरी निश्चितपणे नक्कीच मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि नवीन मंत्री शपथ घेतील अशी खात्री आपण बाळगूया. परत काही एका अडचणी आल्या तर पुढं आणखी वेळ जाऊ शकतो, पण मात्र सोळा डिसेंबर पासून नागपूर येथे हिवाळी विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्यामुळं मंत्रिपद मंडळाचा विस्तार उद्या नक्कीच करावा लागेल आणि तसा तो होईल. मात्र शिवसेना एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये गेल्या मंत्रिमंडळात असलेल्या अनेकांमध्ये धाकधूक आहे की आपल्याला मंत्रिपद मिळतं की नाही. त्याबाबत उलटसुलट माध्यमावर समाज माध्यमावर चर्चा सुरू आहे. भाजपमधून गिरीश महाजन आणखी एक दोघांची नावं चर्चित की त्यांना मंत्रिपदी मिळणार नाही, तर त्यांना पक्षाच्या पक्षकार्याची जबाबदारी देण्यात येणार आहे. इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतही अब्दुल सत्तार, प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत आणि दीपक केसरकर या तिघांच्या बाबतीत त्यांच्याच पक्षातल्या अनेक आमदारांच्या तक्रारी पण आहेत आणि त्या तक्रारीमुळे भाजपचाही त्यांना विरोध आहे. या सर्वांमुळे कदाचित या तिघांना एकनाथ शिंदे शिवसेनेचं वाढीसाठी, पक्षकार्यासाठी मोकळे ठेवतील आणि त्यांच्यावर पक्ष कार्याची जबाबदारी देतील अशी एक चर्चा मुंबईत सुरू आहे. खरं काय खोटं काय हे जेव्हा आज रात्री उशिरा किंवा उद्या सकाळी संभाव्य मंत्र्यांची यादी जाहीर करण्यात येईल त्यावेळेस ते होईल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.